नमस्कार. आजच्या व्हिडिओचा टॉपिक आहे इलेक्ट्रॉनिक्सचं बदलतं स्वरूप. Electronics Engineering करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांनी आता थोडासा आपल्या अप्रोचमध्ये बदल करण्याची गरज आहे, कारण की इलेक्ट्रॉनिक्स हे पूर्वी जसं होतं तसं आता राहिलेलं नाही आहे. इलेक्ट्रॉनिक्सचा काळानुसार स्वरूप बदलत आहे, इलेक्ट्रॉनिक्सचं जग बदलत आहे, अर्थ बदलत आहे, अकॅडमिकच्या बाबतीत सांगायचं सिलेबस बदलत आहे. सर्व प्रकारचे बदल हे इलेक्ट्रॉनिक्स इंडस्ट्रीमध्ये, इलेक्ट्रॉनिक्स एज्युकेशनमध्ये, सगळ्यामध्ये घडत आहेत. आपण इलेक्ट्रॉनिक्सवर सुरुवातीला काही व्हिडिओ बनवले होते, त्याच्यामध्ये आपण सांगितलं होतं की Electronics Engineering अशी ब्रांच आहे ज्याच्यामध्ये बरेच विद्यार्थी ते IT computer ह्याला मिळाले नाही तर इलेक्ट्रॉनिक्सला प्रेफरन्स देतात किंवा सिलेक्ट करतात. पण ही ब्रांच फक्त त्याच्यानंतर अप्रोच करण्यासारखी ब्रांच आहे का, तर नक्कीच नाही. इलेक्ट्रॉनिक्स हे आत्ताचं खरं तर AIच्या जमान्यात एक तंत्रज्ञानाचं एक हृदय म्हणलं तर चालेल, की जिथे त्याला हार्ट म्हणता येईल एक टेक्नॉलॉजीचं, जिथे पूर्णपणे इलेक्ट्रॉनिक्स हे हार्डवेअरवर डिपेंड न राहता आता सॉफ्टवेअर प्लस हार्डवेअर, ज्याला एम्बेडेड असंही म्हणलं जाईल, अशा ह्यातून बदल घडत आहे. म्हणजे सुरुवातीला पूर्वीचा काळ हा इलेक्ट्रॉनिक्सचा जो हार्डवेअरवर डिपेंड असायचा. तुम्ही आता ट्रान्झिस्टर, रेडिओ, डायोड ह्याच्या बेसिसवरचे सर्किटचे पार्ट पाहिले असेल, त्याच्यावर खूप सारे त्यालाच इलेक्ट्रॉनिक्स म्हणून आपण ओळखत होतो. पण जसं जसं काळ बदलत गेला तर आत्ता जो काळ इलेक्ट्रॉनिक्समध्ये आलेला आहे, स्मार्ट वर्ल्डचा आलेला आहे, जिथे आपण पाहतो की IoT सारख्या टेक्नॉलॉजी अस्तित्वात आलेल्या आहेत. इलेक्ट्रिक व्हेकल पण आता सध्या बाजारामध्ये आहेत आणि Semiconductor इंडस्ट्री ही सध्या नवे रूप धारण करत आहे, जिथे मॅन्युफॅक्चरिंगला चांगली ग्रोथ होण्यासाठी प्रयत्न करत आहेत. सो इलेक्ट्रॉनिक्सचं मार्केट सध्या वाढत आहे कोरमध्ये आणि IT क्षेत्रामध्ये पण. तिसरी गोष्ट जे महत्त्वाची सांगता येईल की जे सॉफ्टवेअरशी नातं, सुरुवातीला फक्त हार्डवेअरशी संलग्न असलेली ही ब्रांच आता सध्या सॉफ्टवेअर सोबतही आपलं नातं जोडत आहे, ज्याच्यामध्ये एम्बेडेडमध्ये सॉफ्टवेअर प्लस हार्डवेअरचा वापर करून विविध गोष्टी कंट्रोल केल्या जातात. त्याचबरोबर पायथॉन, सी, एम्बेडेड सी सारख्या लँग्वेज वापरून कोडिंगही इलेक्ट्रॉनिक्समध्ये केली जाते. त्याचबरोबर मोस्ट ऑफ the controlling पार्टमध्ये रास्पबेरी पाय असेल, ESP32 असेल, सारखे कंट्रोलर वापरून जे काही नवीन टेक्नॉलॉजीचा यूज आहे तो केला जातो. सो अशा बऱ्याचशा गोष्टी इलेक्ट्रॉनिक्समध्ये आता घडत आहे. सॉफ्टवेअरशी नातं स्ट्रॉंग होत आहेत.
जे हार्डवेअरशी रिलेटेड होतं ते Electronics आता सॉफ्टवेअरशीही आपलं नातं जोडत आहे. मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्री, जसं मी Semiconductorबद्दल बोललो, त्याच्यामध्ये VLSI वगैरे साठी पण सुद्धा स्कोप येत आहे. त्याचबरोबर फ्युचरमध्ये Electronics branchमध्ये या सगळ्यांना खूप स्कोप येत आहे. सो विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे? Electronics related जे काही स्किल आहेत ते 2026मध्ये ॲक्वायर करणं खूप गरजेचं आहे. 2026मध्ये तुम्ही काय करावं ह्याच्यासाठीचा एक Electronics स्टुडंटसाठी आपण सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे. त्यामध्ये आपण या सगळ्याचे डिटेल्स पाहू.